आई तुळजा भवानीच्या चरणी नतमस्तक होऊन येणाऱ्या सात तारखेला या धाराशिव लोकसभा मतदारसंघातील मायबाप जनतेला या भागाचं खासदार म्हणून अर्चना अर्चनाताईंना निवडून द्यावं अशी सद्बुद्धी आई भवानी या ठिकाणी देवो ही ईश्वर चरणी प्रार्थना करतो, तुळजा भवानी चरणी प्रार्थना करतो. खर तर राणादादांनी भाषणात मुद्दे मांडताना सांगितलं की ही निवडणूक काय ग्रामपंचायतीची नाही, ही निवडणूक नगरपालिकेची नाही, नगरपंचायतीची नाही, पंचायत समितीची नाही, जिल्हा परिषदेची नाही, विधानसभेची नाही, ही निवडणूक आहे देशाची. आणि अशा देशाची जी जगात सर्वात मोठी लोकशाही असणारा देश आहे आणि ज्या सर्वात मोठ्या लोकशाही असणाऱ्या देशामध्ये देशाची निवडणूक असते तो खऱ्या अर्थानं तो निवडणूक म्हणजे लोकशाहीचा उत्सव असतो. आणि या लोकशाहीच्या उत्सवात, या लोकसभेच्या निवडणुकीत आपल्या मतदारसंघातून आपला प्रतिनिधी निवडताना तो देशाच्या प्रधानमंत्र्याच्या पाठीमागे किती ताकदीनं उभं राहणारा आणि हा देश कुठल्या माणसाच्या ताब्यात द्यायचा हे ठरवणारा. आता मला सांगा, अनेक घोषणा यांनी दिल्या, दादांनी दिल्या, आता सबंध जग, मी देश म्हणत नाही, सबंध जग ज्या वेळेस या देशाच्या निवडणुकीच्या बाबतीत चर्चा करतं तर आपल्या देशातली मायबाप जनता तर म्हणते अबकी बार, तिसरी बार, अबकी बार. हे फक्त देशात नाही तर जगामध्ये चालू आहे. मग मला सांगा, जर देशाच्या मायबाप जनतेने निवडणूक चालू असतानाच या देशाचं तिसऱ्यांदा प्रधानमंत्री कुणाला करायचं याचा निर्णय मतदानाच्या अगोदरच केला असेल आणि तिसऱ्यांदा या देशाचं प्रधानमंत्री आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनाच करायचं असेल हे ठरवलं असेल तर मग धाराशिवच्या मायबाप जनतेने खऱ्या अर्थानं आपल्या जिल्ह्याचा विकास करण्यासाठी आणि ह्या जिल्ह्यामध्ये दिल्लीतून आपल्या मागासलेल्या या धाराशिव जिल्ह्यामध्ये विकासाचा निधी आणायचा असेल तर मोदी साहेबांच्या पाठीमाग खासदार म्हणून अर्चनाताईंना पाठवल्याशिवाय दुसरा पर्याय आपल्या समोर नाही. मी आभार मानतो दादा आपले आणि आई भवानीच्या समोर ज्या चौकामध्ये भाषण होत आहे त्या चौकामध्ये अनेक मान्यवर महाविकास आघाडीच्या नेत्यांची सुद्धा भाषण होती. मी आभार यासाठी मानतो की दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीचा निकाल विधानसभेचा लागत होता. निकाल लागला. त्या